झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं.
तुमच्या सहकारी पक्षात, आता खरं सहकारीच म्हटलं पाहिजे, तुमच्या भावांनी तुमची पाठराखण करणारं एक ट्विट केलेलं आहे.
आदित्यजींचा एक तर खूप खूप त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट टाकली. मी आत्ता जस्ट वाचली. मी आत्ता त्यांना भेटायला पण चाललो आहे, पण खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि त्यांना म्हणजे महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो, त्याच्यात आपण राजकारण बघत नाही. आणि त्या आदित्यजींनी असं तारीफ केली, मला खूप आवडलं.
का 4 महिने रखडून राहिलं याचं काही तुम्ही
नाही, मला पण कळलं नाही, कारण 4 महिन्यात मला वाटतं की DCM असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील, तिकडे एअरपोर्टला गेले, एअरपोर्टचं उद्घाटन झालं, मला वाटतं की दहीहंडीला गेले, अनेक पक्षप्रवेशांना गेले, मग महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली? मला हे कळलंच नाही. आत्ता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे केली संध्याकाळी गजाननजी आणि त्यांच्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी. आता तो पुतळा मला वाटतं गुंडाळून ठेवलाय परत, आम्ही तो परत ओपन करू. म्हणजे तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही हे करून ठेवणार. तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी आहे ना, ओपन करा ना, मंत्र्यांना वेळ नसेल तर.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून असं म्हणताय की इतर कामं जे करण्यासाठी तात्काळ मंत्री किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होतात, तर महाराजांच्या पुतळ्यांसंदर्भात असं का होतंय? एअरपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लगेचच पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होत आहेत, पण महाराजांच्या पुतळ्यांसंदर्भात दिरंगाई का केली जाते, असं ठाकरेंच्या शिवसेनेकडून सवाल उपस्थित केला.
नाही, बरोबर आहे, तो प्रश्न बरोबर आहे. आणि मला वाटतं माझं भाग्य होतं की मला त्या महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला मिळालं, की माझ्या भाग्यात होतं ते. आणि त्यांचा ॲब्सोल्युटली प्रश्न बरोबर आहे की 4 महिने का राखून ठेवलं? तुम्हाला वेळ नाहीये, दुसऱ्यांना कोणातरी पाठवा, ओपनिंग तर करा, लोकांना तरी दर्शन घेऊ द्या.
आदित्य ठाकरे आता असं म्हणतात की तो पुन्हा पुतळा कपड्यात गुंडाळलेला आहे, त्याचा अर्थ
आता पुतळा नाही गुंडाळलाय त्यांनी, आता त्या अख्ख्या त्या चौकाला हे घातलाय कपडा, तो पण आम्ही काढू. महाराज आहेत ते, शेवटी लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे.
कुठेतरी अपमान करतायत का सातत्यानं?
अपमान झालाच आहे 4 महिने. तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली? मला तर
नाही, ओके ओके,
सॉरी, पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली?
धूळ आणि सगळं.
धूळ म्हणजे घाणेरड्या परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला, ते फडकं ठेवलेलं, ते आम्हाला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतील.